हे पहा, मस्त आंब्याची पुरणपोळी तयार झालेली आहे. पोळी कशी टम फुललेली आहे, चवीला एक नंबर लागते. आज आपण हरभऱ्याची डाळ न वापरता मऊ लुसलुशीत आंब्याची पुरणपोळी कशी करायची ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे. याला कोणी कोणी आंब्याची सांजोरी पण म्हणतात. अक्षय तृतीयेला प्रत्येक घरोघरी आंब्याचा रस व पुरणपोळीचा बेत केला जातो. यावेळी तुम्ही अक्षय तृतीयेला या पद्धतीने आंब्याची पुरणपोळी नक्की करून पहा. चवीला खूपच छान लागते आणि बनवायलाही खूप सोपी आहे. ही पुरणपोळी 2 ते 3 दिवस छान टिकते. मुलांना टिफिनसाठी, प्रवासात नेण्यासाठी खूपच छान ऑप्शन आहे. सध्या बाजारात खूप छान आंबे मिळत आहे. आंब्याच्या रेसिपी तर झाल्याच पाहिजे. याआधी मी आंब्याच्या बऱ्याच रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहे. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर वेळ न घालवता ही टेस्टी आंब्याची पुरणपोळी कशी करायची ते पाहूया. मस्त लुसलुशीत आंब्याची पुरणपोळी तयार झालेली आहे. ही आंबापोळी या अक्षय तृतीयेला नक्की करून पहा, खूप आवडेल तुमच्या घरी सर्वांना. पूर्ण रेसिपी पाहण्यासाठी माझ्या फोटोच्या खालील त्रिकोणावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही त्या रेसिपीवर जाल.